Nashik च्या रामकुंड परिसरामध्ये पाण्यात अडकली कार. दोरखंडाच्या सहाय्यानं कारला धरलं रोखून. मुसळधार पावसामुळे पाणी पातळीत वाढ. पुण्यासह पिंपरी चिंचवडमध्ये पावसाची तुफान बॅटिंग. हिंजवडी फेज टू मध्ये पावसामुळे पुन्हा साचलं पाणी, तर कोथरूडमध्ये ड्रेनेजचं पाणी थेट घरात शिरलं. रायगड जिल्ह्यात पावसाची जोरदार बॅटिंग. कुंडलिका आणि आंबा नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. प्रशासनाकडून शाळांना सुट्टी जाहीर. माऊलींच्या पालखीच्या प्रस्थानाच्या दिवशी प्रचंड पाऊस. इंद्रायणी दुथडी भरून दिंड्यांच्या प्रदक्षिणा मार्गांमध्ये बदल. भरत गोगावले यांच्या कथित अघोरी पूजेच्या व्हिडिओवरून वादंग. अघोरी पूजेचे आरोप गोगावलेंनी फेटाळले. राज्याला काळीमा, मंत्री तपासून घ्यावेत, संजय राऊतांची टीका. शिंदेंची शिवसेना आणि मनसेच्या युतीसाठी मंत्री उदय सामंत यांचे प्रयत्न. शिंदे राज ठाकरेंना देणार स्नेहभोजनाचं निमंत्रण. शिवसेनेच्या वर्धापन दिनाचे आज दोन स्वतंत्र कार्यक्रम. ठाकरेंच्या शिवसेनेकडून संध्याकाळी षण्मुखानंद सभागृहात मेळावा. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा. सामनातून एकला चलोरेचे संकेत. शिंदेंच्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी वरळीमध्ये मेळावा. मुंबईतील ठाकरेंचे काही माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता. महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार. बारामतीत पीडीडीसी बँक रात्री बारापर्यंत सुरू असल्याचा सहकार बचाव पॅनलचा आरोप. निवडणूक आयोगाकडे तक्रार. राजकारण तापलं. निलेश राणे आणि नितेश राणेंमध्ये ट्विटर वॉर. मित्रपक्षातील पदाधिकाऱ्याला धमकावणं योग्य नाही. नितेश राणेंचा एक्स पोस्टवरून निलेश राणेंना टोला.